Brought to you by Progenesis Fertility Center.
Progenesis Fertility Centre, वंध्यत्व समस्येवर सर्व आधुनिक उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध.
गेल्या अनेक वर्षांमध्ये हवामानात जितके बदल झाले नसतील तितके बदल हवामानातले अनेक बदल आपल्याला या मे महिन्यात पाहायला मिळाले. ऊन होतं, त्याबरोबर अवकाळी पाऊस होता आणि आता मे महिन्यातच महाराष्ट्रात मान्सूनची सुद्धा एंट्री झालेली आहे. खरं तर ही आनंदाची बातमी आहे, पण हे असताना सुद्धा कमी दाबाचा पट्टा जो की दक्षिण कोकण किनारपट्टीवर होता तो आता महाराष्ट्राच्या आत त्याची एंट्री झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता पुढचे 2 ते 3 दिवस महाराष्ट्रात नक्की इशारा काय दिलेला आहे, कुठल्या भागांमध्ये अलर्ट आहे, ऑरेंज अलर्ट कुठे आहे, एकूणच पुढच्या 3 ते 4 दिवसांमध्ये महाराष्ट्रात कशा प्रकारची परिस्थिती असणार आहे हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय weather report. सॅटेलाइट इमेज सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूयात. इकडे जर तुम्ही बघितलं तर हा महाराष्ट्राचा भाग आहे आणि हे चक्राकार वारे जे आहेत, जी परिस्थिती तयार झालेली होती, एक डीप डिप्रेशन तयार झालेलं होतं जे दक्षिण कोकण किनारपट्टीवर होतं. काल जर आपण बघितलं तर ते दक्षिण कोकण किनारपट्टीवर होतं. आज ते आत हळूहळू पूर्वेच्या बाजूला गेलेलं आहे आणि महाराष्ट्राच्या आत त्याची एंट्री झालेली आहे, पण ते कमकुवत होणार आहे. पण ते कमकुवत होण्याच्या आधी महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यांसह, विजांसह, मेघगर्जनेसह पाऊस येऊ शकतो. नक्की IMDने ट्विट करत काय म्हटलेलं आहे, कुठल्या भागांना काय अलर्ट दिलेले आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आता हवामान विभागाने ट्विट करत असं म्हटलेलं आहे की कोकण आणि गोवा याचबरोबर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या घाट भागांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. उत्तर कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्रातील तुरळक ठिकाणी वादळ विजांचा कडकडाट, 40 ते 50 किमी प्रतितास वेगाने वारे, झंझावाती वारे आणि मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे उत्तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रामध्ये. मराठवाड्यातील तुरळक ठिकाणी वादळ विजांचा कडकडाट, 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वेगाने झंझावात आणि मुसळधार पावसाची शक्यता आहे. आता मराठवाडा, उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर कोकण असेल किंवा गोव्याचा सगळा भाग असेल, या सगळ्या भागांमध्ये अतिमुसळधार पाऊस असणार आहे, वारे वाहणार आहेत असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. मॅप वाईज सविस्तर पाहूयात कुठल्या जिल्ह्याला काय अलर्ट आहे. हवामान विभागाने हे मॅप जारी केलेले आहेत. इकडे बघा, कोकणामध्ये त्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे जी परिस्थिती आहे ती तुम्हाला दिसतीये. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडला ऑरेंज अलर्ट आहे, साताऱ्याला ऑरेंज अलर्ट आहे, पुण्याला सुद्धा ऑरेंज अलर्ट आहे. म्हणजेच काय तर सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार असा पाऊस या भागांमध्ये होणार आहे. सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, बीड, अहिल्यानगर, विदर्भाचा सगळा पट्टा, उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला अनेक भागांमध्ये येलो अलर्ट पाहायला मिळतोय. म्हणजेच जोरदार असा पाऊस या भागांमध्ये पडणार आहे. 25 तारखेप्रमाणे तुमच्या भागामध्ये पाऊस पडला का हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. 26 तारखेचा अंदाज जर आपण बघितला तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सातारा किंवा कोल्हापूरचा अर्धा भाग असेल तर या भागामध्ये ऑरेंज अलर्ट आहे. जोरदार मुसळधार असा पाऊस या भागांमध्ये पडू शकतो.
विदर्भाचा भाग असेल, उत्तर महाराष्ट्राचा भाग असेल, मराठवाडा किंवा हा सगळा खालचा पट्टा, पालघर आणि ठाणे या भागांमध्ये येलो अलर्ट आहे. म्हणजेच काय तर सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार असा पाऊस या भागांमध्ये पडू शकतो. ऑरेंज अलर्ट म्हणजे पाऊस पडण्याची, वारे वाहण्याची किंवा मुसळधार पाऊस पडण्याची जास्त शक्यता असते. येलो अलर्ट म्हणजे काय तर थोड्या प्रमाणात जे आहे ते पावसाची तीव्रता ही कमी असू शकते त्या भागांमध्ये. 27 आणि 28 तारखेचा अंदाज पाहणार आहोत. 27 तारखेला जर बघितलं तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये ऑरेंज अलर्ट कायम आहे. कोल्हापूरमध्ये सुद्धा आपल्याला इकडे ग्रीन अलर्ट पाहायला मिळतोय, जे की थोडासा बदल झालेला आहे. बाकी साताऱ्याचा जो परिसर आहे, घाट परिसर, या भागामध्ये आपल्याला ऑरेंज अलर्ट पाहायला मिळतोय. विदर्भामध्ये सुद्धा आपल्याला कंटिन्यू पाऊस पाहायला मिळतोय. उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाड्यातील सगळ्या भागांमध्ये जोरदार अशी पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. 28 तारखेला सुद्धा विदर्भामध्ये पाऊस आहे, कोकणातल्या पट्ट्यामध्ये पाऊस आहे. मध्य पश्चिम महाराष्ट्राचा भाग जर आपण बघितला तर थोड्या प्रमाणात पावसाची तीव्रता कमी होणार आहे. हा जो मराठवाड्याचा काही भाग आहे तिथे ग्रीन अलर्ट दिलेला आहे आणि तिथे ढगाळ वातावरण असू शकतं किंवा तुरळक ठिकाणी पाऊस सुद्धा पडू शकतो. 4 ते 5 दिवसांचा हवामानाचा हा अंदाज होता. मान्सूनने आता महाराष्ट्रात एंट्री केलेली आहे. तळ कोकणामध्ये मान्सूनने एंट्री केलेली आहे. पुढच्या 2 दिवसांमध्ये अख्ख्या महाराष्ट्रात आपल्याला मान्सून पाहायला मिळणार आहे. पण सध्या महाराष्ट्रावर मान्सून पूर्व वादळी पावसाचं सावट होतं आणि त्यामुळेच हा पाऊस नुकसानकारक होता. या पावसामुळे पिकांचं नुकसान जरी नसलं झालं तरी जर आपण बघितलं तर अनेक भागांमध्ये गुरं असतील किंवा वादळी वाऱ्याच्या पावसामुळे लग्नामध्ये मंडप उडल्याच्या घटना असतील किंवा कांद्याचं नुकसान असेल, अशा अनेक घटना आपण पाहिलेल्या आहेत. त्याच्यामुळे अवकाळी पावसाचं सावट जे आहे ते संपणार आहे आणि मान्सूनने महाराष्ट्रात एंट्री केल्यामुळे पुढच्या काही तासांमध्ये आपण असं म्हणू शकतो की मान्सूनचा प्रवास महाराष्ट्राच्या दिशेने सुरू झालेला आहे. पण सध्या कमी दाबाचा पट्टा हा कमकुवत होईल, पण त्याच्या आधी ही काही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये होती. 2 ते 3 दिवसांचा हा अंदाज होता आणि तोच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारे पाऊस पडतोय हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai Tak ला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.